संगमनेर भंडारदरा रस्त्यावर कळस गावामध्ये बळीराजानं मोठ्या कष्टानं, मेहनतीनं फुलवलेला हा झेंडूचा मळा, केशरी रंगाचा हा सुंदर झेंडू दररोजच्या पूजेमध्ये परमेश्वराच्या चरणी अर्पण केला जाणारा हा केशरिया झेंडू, याची सुंदर पद्धतीनं लागवड, शास्त्रशुद्ध पद्धतीनं निगा या बळावर या झेंडूचे उत्पादन या भागामध्ये या मेहनती शेतकऱ्यानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं घेतलं आहे. त्याच्या कष्टाचं, त्याच्या घामाचं पुरेपूर मोल त्याला जेव्हा मिळेल तेव्हाच त्याचे कष्ट सार्थकी लागले असं आपण म्हणू शकतो. ऐन उन्हाळ्यामध्ये देखील इतका सुंदर झेंडूचा बाग फुलवणं, जोपासणं सोपी गोष्ट नाही. मात्र या किमयागार कष्टाळू शेतकऱ्यानं ते करून दाखवलेलं आहे. एकीकडे जिकडे तिकडे वैराण वाळवंट या उन्हाळ्याच्या काळात होत असतं. सध्या तर सर्वत्र तापमानानं उच्चांक मोडीत काढण्याचं काम सुरू केलेलं आहे. चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस इतक्या अंशांपर्यंत सध्या दररोजचं तापमान सर्वत्र चाललेलं आहे. जीवाची काहिली होत असताना पाणी आणि फुलं हे बघणं देखील, हे दिसणं देखील दुर्मिळ होत चाललेलं आहे. मात्र अमृतवाहिनी प्रवरामाईच्या कृपेनं इथल्या जिद्दी शेतकऱ्यानं सर्वावर मात करत हा सुंदर झेंडूचा बाग फुलविलेला आहे. जिथे राबती हात तेथे हरी, नसे राऊळी वा नसे मंदिरी, जिथे राबती हात तेथे हरी असं गीतामध्ये म्हटलं गेलंय. आणि खरोखरच त्या राबणाऱ्या हातांना या संपूर्ण फुललेल्या झेंडूच्या मळ्याचं, झेंडूच्या बागेचं श्रेय द्यावं लागेल. नसे राऊळी वा नसे मंदिरी, जिथे राबती हात तेथे हरी. आपल्याला आज फुललेला हा बाग डोळ्यांना बघायला खूप छान दिसतो, नेत्र सुखद वाटतो, परंतु त्या पाठीमागे प्रचंड कष्ट आहे, नियोजन आहे, श्रम आहे.
ही संपूर्ण श्रमगाथा घामानं लिहिली गेलेली आहे. घामाचे मोती होतात असं आपण अनेकदा पुस्तकामध्ये वाचतो, साहित्यामध्ये वाचतो, कवितेमध्ये वाचतो, ऐकतो. पण ही आहेत बळीराजाच्या घामातून फुललेली फुलं. त्याच्या घामाच्या थेंबांचे फुलांमध्ये रूपांतर झालेलं आहे. सहकुटुंब सहपरिवार कष्ट करून फुलवलेला हा अद्भुत झेंडूचा मळा. आणि म्हणूनच अतिशय कष्टातून फुलवलेली ही फुलं परमेश्वराच्या चरणी जेव्हा अर्पण केली जातात तेव्हाच खऱ्या अर्थानं पूजा संपन्न होते आणि पूजा ईश्वरापर्यंत पोहोचते. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आज हा व्हिडिओ चित्रित करताना मलाही खूप आनंद झाला आहे, कारण हे आहे एका जिगरबाज कष्टाळू शेतकऱ्याच्या घामातून साकारलेलं पुष्पशिल्प. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं लागवड, शास्त्रशुद्ध पद्धतीनं त्याची निगा, जोपासना आणि अर्थातच असं केल्यामुळे या गेंदबाज झेंडूंना सर्वत्र चांगली मागणी. फक्त अडचण एकच आहे की याचे भाव वारंवार खालीवर होत असतात, कमी जास्त होत असतात. हे भाव मात्र कमी जास्त न होता त्याला किमान आधारभूत किंमत असायला हवी, तरच त्या शेतकऱ्याच्या घामाचा थेंबांचं मोल खऱ्या अर्थानं होईल.
कितीही वेळ झाला तरी या झेंडूच्या सुंदर फुललेल्या मळ्यापासून पायच निघत नाही. एक वेगळ्या प्रकारचा आनंद, एक परमेश्वरी निर्मितीची अनुभूती या ठिकाणी येते आणि प्रभुसृष्टीचा रंगारी तऱ्हेतऱ्हेचे रंग भरी असं का म्हटलं जातं त्याचा उलगडा अशा एखाद्या वेळी आपसूक आपल्याला होतो आणि ती आपल्या आयुष्यातील एक अत्यंत महत्त्वाची घडी असते. सुंदर रंग भरणाऱ्या त्या प्रभूलाही कोटी कोटी प्रणाम आणि स्वतःच्या कष्टातून शेतामध्ये साक्षात परमेश्वराला अर्पण करण्यासाठी आपल्या घामातून फुले जोपासणाऱ्या त्या बळीराजाच्या कष्टाला, त्याच्या कष्टरत असलेल्या दोन्ही हातांना कितीही वेळा प्रणाम केला तरी तो कमीच आहे. संगमनेर भंडारदरा रस्त्यावरचं कळस नावाचं हे गाव आणि या गावातून वाहत येत असलेली सुंदर प्रवरामाई संपूर्ण परिसराला समृद्ध करीत वाहत येणारी ही प्रवरामाई अमृतवाहिनी. पाठीमागे सह्याद्रीच्या डोंगररांगा, उन्हाळ्यातही सगळीकडे हिरवागार असा हा नेत्र सुखद रम्य परिसर. प्रवरेचा हा दुथडी भरून वाहणारा प्रवाह पाहिला तरी देखील पोट भरून जातं. उत्तर नगर जिल्ह्याला सुजलाम सुफलाम करणारं हे वरदान देणारं प्रवरेचं किमयागार पाणी. याच पाण्यावर संपूर्ण उत्तर नगर जिल्ह्याचं अर्थचक्र अवलंबून आहे. थोडक्यात आम्हा सर्व उत्तर नगर जिल्हावासियांच्या जीवनाला अर्थ प्राप्त करून देणारं असं हे सार्थ पाणी आहे. आणि म्हणूनच सारेजण अगदी अभिमानानं म्हणतात, ही प्रवरा माई अमुची आई.
स्क्रीनवर तुम्हाला जो दिसतोय तो प्रवाहामध्ये असलेला जुना छोटा पूल. पूर्वी याच पुलावरून उत्तर नगर जिल्ह्याकडे अकोल्याचे संबंध जोडलेले होते. काळाच्या ओघामध्ये हा पूल छोटा पडू लागला उंचीने आणि त्यामुळे जराही प्रवरेच्या पाण्याचा प्रवाह वाढला, प्रवरेच्या पाण्याची उंची वाढली की पुराच्या काळामध्ये संपर्क तुटून जायचा आणि त्यामुळे काही वर्षांपूर्वी हा नवीन पूल या ठिकाणी बांधण्यात आला. या नवीन पुलावरून दिसणारं हे विहंगम दृश्य प्रवरा माईचं, काठोकाठ भरून वाहणारी ऐन उन्हाळ्यात. आज तारीख आहे चार मे. सर्वत्र आपण बातम्या बघतोय उन्हाळ्याच्या, तापमान वाढीच्या, पाणी टंचाईच्या, टँकरने पाणी पुरवठ्याच्या. मात्र उत्तर नगर जिल्हा या बाबतीत खरोखर भाग्यवान आहे. या प्रवरा माईनं आपल्या आपुलकीचा ओलावा, आपल्या मायेचं छत्र आणि आपल्या कृपेचं किमयागार पाणी जराही कमी होऊ दिलेलं नाही. हा प्रवाह अथांग आहे आणि म्हणूनच प्रगतीकडे दमदार पावलं उत्तर नगर जिल्हा टाकतोय. हे दृश्य आपण जे बघतोय संगमनेर भंडारदरा रस्त्यावरच्या कळस नावाच्या गावातल्या नवीन पुलावरून चित्रीकरण केलेलं. अत्यंत सुंदर असा हा प्रवाह. जुनी जाणती माणसं सहजगत्या बोलून जातात, आहे प्रवरेचं पाणी म्हणूनच आहे आबादानी. या पाण्यानं जगण्याला दिशा दिली, जगण्याला अर्थ दिला, शेतशिवारं फुलवली. उसाचं आगार म्हणून उत्तर नगर जिल्हा सुप्रसिद्ध झाला, पोसला गेला तो या प्रवरेच्या पाण्यावरच. याच प्रवरेच्या पाण्याची गोडी उतरली इथल्या ऊसामध्ये आणि इथली साखर संपूर्ण जगात प्रसिद्ध झाली.
महाराष्ट्रामध्ये असंख्य साखर कारखाने आहेत, पण उत्तर नगर जिल्ह्यातल्या ऊसाची आणि इथल्या साखरेची गोडी मात्र काही औरच. आणि या सगळ्याच्या मुळाशी काही असेल तर ते म्हणजे अमृतवाहिनी प्रवरेचं पाणी.
आता वळूया प्रवरेच्या या पाण्याचा आनंद घेणाऱ्या बाळगोपाळांकडे.
हो.
भंडारदरा आणि निळवंडे धरणातून प्रवरा नदीमध्ये आवर्तन सोडण्यात आल्यानं संगमनेरकरांना ही पर्वणी ठरली आहे. मजबूत घाट आणि सुंदर नयनरम्य प्रवरेचं पात्र अशा वातावरणाचा आनंद संगमनेरकर वर्षानुवर्ष घेत आले आहेत. सहकुटुंब सहपरिवार सकाळी आणि संध्याकाळी प्रवरा नदीमध्ये पोहण्यासाठी सर्वजण येत असतात. पिढ्यानपिढ्या संगमनेरकरांना अंगा खांद्यावर खेळवत या प्रवरेनं जलतरणपटू केलेलं आहे. प्रवरा पान आणि प्रवरा स्नान या दोन्हीही गोष्टी संगमनेरकरांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलेल्या आहेत. या इथेच माणसं शिकतात प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याचे आणि आपली शक्ती, आपली सहनशक्ती आणि आपला आत्मविश्वास वाढवायला शिकतात.
वन.
अगदी शाळकरी मुलं देखील या ठिकाणी निर्धास्तपणे पोहतात आणि स्वतःला प्रवरामाईच्या प्रवाहामध्ये झोकून देतात.
संगमनेर भंडारदरा रस्त्यावरची आजची ही नयनरम्य संध्याकाळ. धांदरफळ बुद्रुक गावाजवळ दिसणारं हे मनमोहक दृश्य.
निसर्गाच्या जवळ जाण्याची एकदा सवय लागली की त्याचं रूपांतर वेडामध्ये होतं, त्याचं रूपांतर एका छान छंदामध्ये होतं. निसर्गामध्ये असे विविध रंगी आणि नित्य नूतन आविष्कार आपल्याला बघायला मिळतात की त्यामुळे आपल्या मनाची मरगळ कुठल्या कुठे दूर निघून जाते.
दररोज सायंकाळी दिसणारा हा सुंदर रंगोत्सव दुसरीकडे कुठेही बघायला मिळू शकत नाही. तो निसर्गाच्या कुशीतच बघायला मिळतो, निसर्गाच्या सानिध्यातच बघायला मिळतो. त्यासाठी निसर्गाच्या अधिक जवळ जायला हवं. म्हणूनच वारंवार प्रवरा नदीवर जाणं, प्रवरेचा प्रवाह डोळ्यात भरून घेणं आणि प्रवरेच्या कुशीमध्ये स्नान करणं, जलतरण करणं, जलक्रीडा करणं याला खूप महत्त्व आहे. प्रवरेच्या या अथांग जलाशयामध्ये दिसणारं आकाश म्हणजे प्रवरेचं खरोखर आरसपानी सौंदर्य. दोन्ही काठांवर नटलेली हिरवाई मनाला मोहून टाकते. या रस्त्याकडे माणसं आपोआप खेचली जातात, ओढली जातात. दीड दोनशे वर्षांचा हा भव्य कल्पवृक्ष, या वटवृक्षाखाली संगमनेरकरांच्या अनेक पिढ्या हसत खेळत गप्पा मारत निघून गेल्या. अनेकांनी आपला मौज मजेचा काळ या कल्पवृक्षाच्या खाली घालवला. अनेक गप्पांच्या मैफिली या कल्पवृक्षाच्या खाली जमल्या, या प्रवरेच्या तीरावर जमल्या, या विजय घाटावर, या महादेव घाटावर आणि या प्रवरेश्वराच्या मंदिराच्या जवळ कितीतरी मैफिली जमल्या. कल्पवृक्ष गणेश आणि महादेव मारुती हा आहे कल्पवृक्ष गणेश, स्वयंभू साकार झालेला, आणि त्याच्याच शेजारी आहे महादेव आणि बजरंगबली. कल्पवृक्षाच्या बुंध्याजवळ या दोन्ही दैवतांनी संगमनेरकरांना दर्शन देण्यासाठी प्रकट होणं पसंत केलं. हे जे मंदिर दिसतंय हे आहे प्रवरेश्वराचं आणि हा आहे महादेव घाट. अत्यंत जुन्या काळातलं हे दगडी घाटांचं काम आजही सन दोन हजार पंचवीसमध्ये देखील चांगल्या अवस्थेत आहे. आल्हाददायक म्हणावं असं हे सुंदर दृश्य, नेत्रसुखद. कुठेही नजर टाका, पाणीच पाणी आणि हिरवाईच हिरवाई.
या पाण्यामध्ये एक जादू असते. ते बघायला जरी मिळालं, तो खळखळता प्रवाह डोळ्यामध्ये साठवून जरी घेतला तरी एक अनामिक तृप्ती निसर्ग प्रेमीला मिळते. असाच हा धांदरफळहून येणारा प्रवरेचा प्रवाह.